मराठा समाजची योद्धा जरांगे पाटील हे सोलापूर शहरामध्ये येत आहेत आणि तुम्ही बघता की लोकसभेला अनेक मराठा बांधवांनी त्यांच्या भावना मतपेटीमध्ये घातल्या होता. त्यामुळं मराठा बांधव, धनगर बांधव जे आरक्षणमध्ये वंचित होते, तरी मराठाचा योद्धा सोलापूर शहरामध्ये येतोय. लाखो मराठा या ठिकाणी सामील होत आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं खासदार प्रणितीच्या नेतृत्वाखाली आज अहिल्यादेवी चार हुतात्मा चौकात आम्ही सगळे थांबतोय. त्यांचा आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.